दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लोकेशनचं रहस्य. पुण्यातील हिंजवडीमध्ये राहणारा अभिजित कुलकर्णी एक सॉफ्टवेअर इंजिनिअर. रोज ऑफिस, सकाळी 9ला घरातून निघणं, संध्याकाळी 7-7:30ला परतणं, मध्ये काही वेळ कॅन्टीनमध्ये मित्रांशी गप्पा, असं त्याचं जग. त्याची पत्नी सुप्रिया गृहिणी, 2 वर्षांचा मुलगा आर्यन. वरकरणी एक आदर्श कुटुंब. पण गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया एका छोट्या बदलाकडे लक्ष देत होती. अभिजित आधी घरी आल्यावर खूप थकलेला दिसायचा, पण आता तो उलट जरा उत्साही असायचा. फोन नेहमी सायलेंटवर असायचा आणि सर्वात महत्त्वाचं, ऑफिसच्या गप्पा थांबल्या होत्या. एक दिवस सुप्रियाच्या कॉलेजच्या मैत्रिणीने तिला विचारलं, "तुझा नवरा कोणत्या प्रोजेक्टवर आहे रे सध्या? आमचं ऑफिस त्याच्याच बिल्डिंगमध्ये आहे, पण मी कधीच त्याला पाहिलं नाही." सुप्रिया दचकली. रोज ऑफिसला जाणारा नवरा आणि त्याच बिल्डिंगमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला त्याचा पत्ता नाही? रात्री तिने थोडं धाडस केलं. अभिजित झोपल्यानंतर त्याचा मोबाईल हातात घेतला. लोकेशन हिस्ट्री उघडली. तेव्हा तिला कळलं, रोज सकाळी 9ला निघाल्यानंतर तो हिंजवडीला जातच नव्हता. त्याचं लोकेशन वेगळ्याच भागात, सिंहगड रोडजवळ दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सुप्रियाने ठरवलं, मुलाला शेजाऱ्यांकडे सोडून ती अभिजितच्या मागे जाईल. तो गाडी घेऊन निघाला. सुप्रिया रिक्षात बसून त्याच्या मागोमाग गेली. एक तास प्रवासानंतर अभिजित एका जुन्या हवेलीनुमा घरासमोर थांबला. गाडी आत गेली. सुप्रिया बाहेरच थांबली. तिला असंख्य प्रश्न पडले. तो खरंच दुसऱ्या स्त्रीकडे जातोय का? की कुठल्या गैरकायदेशीर कामात अडकला आहे? ऑफिसचं खोटं सांगून रोज इथे काय करतोय? सुप्रियाने दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच लोकेशन तपासलं. अगदी तसंच. आठवडाभर हा क्रम सुरूच राहिला. आता तिची भीती जास्त वाढली. तिने एका जुन्या मित्राला, अमोलला गोष्ट सांगितली. अमोल पत्रकार होता. अमोलने लगेच लक्ष दिलं. त्या घराचं नाव सातवले हवेली. इथे कधीकाळी मोठा वाडा होता. आता कोणी राहत नाही, पण तिथं अधूनमधून काही लोकं जातात. अफवा आहे की तिथे गुप्त मीटिंग्स होतात.
अमोल आणि सुप्रिया दोघांनी एकत्र तिथं जाण्याचं ठरवलं. एके रात्री ते हवेलीच्या जवळ पोहोचले. आतून मंद दिवे दिसत होते. त्यांनी खिडकीतून डोकावलं. अभिजीत तिथे बसलेला होता. पण तो एकटा नव्हता. त्याच्यासमोर काही तरुण-तरुणी होते. टेबलावर लॅपटॉप्स, प्रोजेक्टर आणि स्लाइड्स दिसत होत्या. ते स्टार्टअप प्रोजेक्टवर काम करत होते. अभिजीतने ऑफिसला न जाता आणखी आपली खरी स्वप्नं पूर्ण करण्यासाठी हे गुप्त ठिकाण निवडलं होतं. सुप्रिया थरथरत होती. राग, धक्का आणि दिलासा सगळं एकत्र. तिनं दुसऱ्या दिवशी अभिजीतला सरळ विचारलं, "माझ्यापासून काय लपवत आहेस?" अभिजीत थोडा गप्प राहिला. मग त्याच्या डोळ्यातला प्रामाणिकपणा चमकला. "सुप्रिया, मला कायमचं स्वतःचं काहीतरी करायचं होतं. कॉर्पोरेट जगात मला दमछाक होत होती. म्हणून मी नोकरीवरून वर्क फ्रॉम होमचा बहाणा करून सुट्टी घेतली आणि मित्रांसोबत हेल्थटेक स्टार्टअप सुरू केलं. पण तुला सांगितलं असतं तर तू काळजी केली असतीस म्हणून." सुप्रिया काही वेळ शांत बसली. मग हळूच म्हणाली, "तुझ्या स्वप्नांना मी थांबवणार नाही अभि. पण खरं सांगितलं असतं तर माझं मन एवढं हेलावलं नसतं." त्या दिवसापासून तीही त्याला साथ द्यायला लागली. घर चालवण्यासाठी तिने छोटंसं ऑनलाईन बिझनेस सुरू केला आणि अभिजीत त्याच्या टीमसोबत प्रोजेक्टवर काम करू लागला. काही महिन्यांत त्यांचं स्टार्टअप यशस्वी झालं आणि त्यांच्या नात्यातील गैरसमज संपले.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.